शेतकरी बांधवांनो, आपण बेने बदलाच्या बाबतीत <clears throat> सतत बोलतो. आता 86-032मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुसऱ्या वर्षापासून पिवळसरपणा येतो. हा पिवळसरपणा कशा पद्धतीचा, तर ही जी काही मिडरीब आहे, पानाची मिडरीब जी काय दिसते आहे, तर ते पिवळं पडतं आहे. ह्याचे प्रमुख कारणं काय आहेत? तर <clears throat> एक प्रकारचा व्हायरस आपल्या भागामध्ये काही ठिकाणी जो आहे तो दिसतो आणि त्या व्हायरसमुळं जे आहे ते हा पिवळसरपणा आपल्याकडे येतो आहे. हा व्हायरस जो आहे तो एका झाडाकडून दुसऱ्याकडे जायचं काय कारण आहे? तर ह्याची जर तुम्ही निरीक्षणं जर व्यवस्थित घेतली तर एक तुमच्या लक्षात येईल की इथं जे आहे आता हो का, ही बघा, हे पांढऱ्या माशीची सुप्तावस्था आपल्याला दिसेल. इथं खाली जे आहे ते अशा पद्धतीने इथं सुद्धा जे आहे ते ही पांढऱ्या माशीची सुप्तावस्था आहे. इथं पण जर बघितलं आपण तर हे अशा पद्धतीनं ह्या पानावर सुद्धा जे आहे ते आपल्याला त्याचा प्रादुर्भाव दिसतोय. सांगायचा उद्देश की आपल्या प्लॉटमध्ये जर पांढऱ्या माशीचा जर प्रादुर्भाव झाला तर बाधित झाडापासून जे आहे ते ह्याचा प्रसार जो आहे तो इतर ठिकाणी जो आहे तो वाढत जातो. आता काही ठिकाणी इथं पण बघा, हो का, हे जे आहेत तर हे <clears throat> त्या कीटकाच्या जे आहेत ते आपण काय म्हणता येईल त्याला की साप जशी कातीन सोडतो तसंच जे आहे ते कीटकामध्ये सुद्धा असतं. तर हे रसशोषक किडीनं त्याचे सोडलेले हे अवशेष आहेत, त्याची कातीन आहे आणि ह्याचा प्रादुर्भाव इथं झालं की रसशोषण केल्यामुळं सुद्धा जे आहे ते पिकामध्ये अशा पद्धतीचा पिवळसरपणा येतो. तर आता बेने प्लॉटसाठी हे समजा निवडलं आहे तर अशा पद्धतीचं प्रादुर्भावग्रस्त जे आहे ते बेणं आपण जे आहे ते <clears throat> निवडायचं नाही आहे. किंवा समजा आपल्याकडे नाईलाज आहे, आपल्याला घ्यावाच लागणार आहे हे, तर अशा ठिकाणी मात्र आपण जे काही आंतरप्रवाही कीटकनाशक आहेत तर त्यांचा आपण अवलंब करणं गरजेचं आहे. किंवा डायमिथोएटसारखं जे काही कीटकनाशक आहे तर त्याची बेने प्रक्रिया आपण करणं गरजेचं आहे. बेणं जे आहे ते त्या डायमिथोएटच्या पाण्यामध्ये जे आहे ते एक किमान 15 मिनिट जे आहे ते भिजत ठेवणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून जे आहे ते हे जे काही वेगवेगळे कीड असतील किंवा रोग असतील, रोगाच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण जसं आता इथं बघतोय तर हा रोगाचा प्रादुर्भाव झालेला, तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण कार्बेडिझमच्या ह्याच्यामध्ये द्रावणामध्ये जे आहे ते आपण बेणं जे आहे ते जर भिजत ठेवलं 15 मिनिट तर निश्चित तिथं हा आउटब्रेक आपण पुढच्या ह्याच्यामध्ये कमी करू शकतो.